आणि राज्याच्या राजकारणातली एक महत्त्वाची बातमी, पक्षाचं चिन्ह आणि पक्ष अजित पवारांकडे सोपवल्यानंतर आता Sharad Pawar गटाकडून नव्या नावांचा विचार सुरू आहे. Sharad Pawar काँग्रेस, मी राष्ट्रवादी, शरद स्वाभिमानी पक्ष या नावांचा पर्याय सध्या चाचपून पाहिला जातोय. तर कब्बशी, सूर्यफूल, चष्मा, उगवता सूर्य या चिन्हांचा सध्या विचार सुरू आहे. अधिकचे अपडेट जाणून घेऊ, निलेश बुधावले आपल्यासोबत आहे. निलेश, विविध पर्यायांचा सध्या विचार केला जातोय, याचा आणखीन कुठल्या पर्याय जे आहेत ते चाचपून पाहिले जात आहेत?
आज दुपारपर्यंत दीपक निवडणूक आयोगामध्ये Sharad Pawar गटाला आपलं जे नाव आहे ते द्यायचं आहे. चिन्ह नंतर दिलं तरी चालेल, मात्र Sharad Pawar गटाकडून नाव आणि चिन्ह दोन्ही दुपारपर्यंत सादर करण्यात येणार आहे. याच्यामध्ये प्रामुख्याने जर आपण पाहिलं तर Sharad Pawar काँग्रेस, मी राष्ट्रवादी आणि शरद स्वाभिमानी पक्ष अशा नावांवर सध्या चर्चा सुरू आहे. तर चिन्ह जे आपण सुरुवातीलाच म्हटलं होतं की चार चिन्हांचा सध्या विचार सुरू आहे. याच्यामध्ये जी नावं समोर येत आहेत याच्यामध्ये कपबशी, सूर्यफूल, चष्मा आणि उगवता सूर्य या नावांचा देखील विचार सुरू आहे. दुपारपर्यंत ही नावं जी आहेत ती निवडणूक आयोगाला कळवली जातील. काही वेळामध्येच या संदर्भामध्ये फायनल निर्णय घेतला जाईल. सध्या राष्ट्रवादीचे Sharad Pawar गटाले जे आहेत ते वेगवेगळ्या ठिकाणी नेते आहेत, त्यामुळं कदाचित ऑनलाईन या संदर्भामध्ये त्यांच्याशी फायनली चर्चा करून आपलं नाव आणि चिन्ह जे आहे ते दुपारपर्यंत निवडणूक आयोगाला सोपवलं जाईल. दीपक,
निलेश, या सगळ्या पार्श्वभूमीवर Sharad Pawar गटाकडनं काही पत्रकार परिषद वगैरे घेण्यात येऊ शकते का आपली भूमिका मांडण्यासाठी?
अद्याप या संदर्भातली कुठल्याही प्रकारे भूमिका घेण्यात आलेली नाही आहे, कारण कालच सुप्रिया सुळेंना अनेक जे प्रश्न होते ते काल माध्यमांशी बोलताना जे उपस्थित झाले होते त्याची उत्तरं दिली होती. मात्र पक्ष आणि चिन्हाचं नाव फायनल झाल्यानंतर कदाचित दुपारनंतर सध्या राज्यसभेचं लोकसभेचं सेशन चालू आहे, त्या सेशननंतर कदाचित बातचीत होऊ शकते आणि आपण काय निर्णय अंतिम घेतलेला आहे या संदर्भातला खुलासा होऊ शकतो.
बर
सध्या जितेंद्र आव्हाड देखील दिल्लीमध्ये आहेत, ते देखील कदाचित माध्यमांशी बोलण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. दीपक.
निलेश, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तेव्हा सध्या कोणत्या पक्षचिन्हांचा विचार सुरू आहे Sharad Pawar गटाकडून? तर कपबशी, सूर्यफूल, यासोबतच चष्मा आणि उगवता सूर्य या पक्षचिन्हांचा सध्या विचार सुरू आहे.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.